चांदूरबाजार तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि चांदूर बाजार तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. चांदूर बाजार नगर परिषद 18,759 लोकसंख्या, अफजलपूर 238, अखतवाडा 723, आलमपूर 277, अलीपूर 545, अमरुलापूर 422, आनंदवाडी 138, आसेगाव 3665, बऱ्हाणपूर 487, बेलज 1503, बेलखेडा 260, बेलमंडली 1127, बेलोरा 2653, बेलुरा 114, बेसखेडा 683, भलेवाडी 130, भानगावन 382, बोढळ 464, बोरज 591, बोराला 1713, बोरगाव मोहना 815, ब्राह्मणवाडा पथक 1023, ब्राह्मणवाडा थाळी 10,548, चिंचकुंभ 640, चिंचोली बुद्रुक 1403, चिंचोली काले 1434, चिंचोली खुर्द 350, दहीगाव 1556, दत्तापूर 62, देऊरवाडा 4648, धानोरा 551, दिलालपूर 287, फजलापूर 759, फुबगावन 1140, गणोजा 584, गौरखेडा 163, घाटलाडकी 7512, गोविंदपूर 356, गोविंदपूर 1365, हैदातपूर 659, हिपूर 2028, हिरापूर 137, होशंगाबाद 327, इमामपूर 211, इनायतपूर 279, जाधवपूर 85, जगन्नाथपूर 123, जैनपूर 613, जालनापूर 979, जमापूर 683, जफापूर 1540, जावला 1622, कजाली 1400, कालोडी 634, कारंजा बहिराम 2278, खंजीरपूर 436, खराला 2097, खारपी 2905, खारवाडी 1416, खेल चौधर 8625, खेल जनुजी 414, खेल जनुजी 1346, खेल खुशल कुर्हा 1226, खेल महल 9796, खेल सखाराम देशमुख 438, कोडोरी 361, कोंडवर्धा 1044, कोटगवांडी 517, कृष्णापूर 139, कृष्णापूर 902, कुरल 1722, कुरणखेड 739, लखनवाडी 1227, माढण 1849, मकरामपूर 109, मकरांडा 675, मासोद 839, मिराजपूर 296, मोचखेडा 141, मुबारकगाव 565, मुराळपूर 20, नागरवाडी 474, नजारपूर 184, नानोरी 1084, निंभोरा 505, निमखेडा 780, पाला 781, पांढरी 304, परसोडा 456, परसोडा 656, पिंपलखुटा 696, पिंपरी तलेगाव 256, पिंपरी थुगाव 1641, प्रल्हादपूर 3201, राजना 2190, राजुरा 575, रफिदपूर 31, रफुलापूर 902, रतनपूर 304, रेडवा 611, सायखेडा 264, संभोरा 546, संजापूर 3, सरफाबाद 1321, सरफापूर 1027, शहापूर अंजावला 545, शहापूर हिपूर 264, शर्यतपूर 202, शिरजगाव कसबा 17,693, शिवपूर 223, शिवंगा 115, सिंदी खुर्द 36, सिरजगाव अर्धक 423, सिरजगाव बन 7472, सोनोरी 1152, सुभानपूर 679, सुलतानपूर 1026, सुंदरपूर 83, सुराली 1457, टाकरखेडा 1720, तलेगाव मोहना 2000.